हे बघा, कुपा लागून आलाय, हंडी कुपा. तर मंडळी, तिथं आपण ती कट मारली होती, त्यांचा कठीण आवरा कुपा होता जिल्हाभर.
कुपा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माय युट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि मित्रांनो बघा, दोन मोठं कुपा लागून आहे आपल्याला, जम्बो साईज एकदम.
हा हा गायला तुम्हाला मी मुलाखत करतोय. दोन हे बघा, दोन महेंद्रसिंग बाहुबली भेटले ना मला.
<laughs> महेंद्र सिंग बाहुबली उसाल वरती या महेंद्र सिंग बाहुबली धोनी याला खड्डन.
त्यांना कुच्चीकडे आणि कट्टकुळे कोंडे.
या कसली रेसिपी बनव तुझी कुपाची? हे बघा, अर्धा घन झालाय
कुट्टवळी उलटी वळी इल्ले वांगा. हे घे.
आणि सगळं कोस आहेत ना, बेंडपून झालेलं आहेत. फक्त जिगर कोली हसतय मावरा मारताना. हे बघा, यो भरू दे मित्रांनो, लवकरच बाजाराला येऊ तुमच्या भेटीसाठी, व्हिडिओ टाकायला येई नमित म्हणजे डायरेक्ट मसरला गेले पल्लीला आपण खेसानात पाणी बिणी पितान जमलन सगळी पोरं आपली.
कसं वाटलं आमचं डायलेक्ट?
जेवायला काहीतरी तागडा तोरा लागेल, तागडा आहे काय खूपच खावं लागेल.
कवळी करू कवळी.
खवली कुबा, खवली कुबा खायला भारी लागते ना बद्रे.
हा, एक नंबर.
चॉकलेट चॉकलेट वाणी. चला आता अशा कटी बरीच येते ना, अशा कटी आपण बरीच बघू. आणि म्हणजे कटी म्हणजे सांगतो तुम्हाला, हा पुढचा मास असा घेऊन इकडं असं पकडून वाढतान आणि याच्या इकडचा मास सैल सोडलेला असेल, मग तो एकदाच मावरा येते इकडचा आतमधला, तो टप दोन टप साचला का नाही घेतात. आणि बाकीचा येईल तो जिवंत पावणारा मावरा येईल मांडान इकडं, तो लास्टला आपण घेऊ. दिसतंय ना. हे बाबा बाबा जामच खूप आहे बघ, हे बघ ही कट घेतली आणि अजून खाली खूप आहे बघ बाबा बाबा, म्हणजे व्हाईट व्हाईट केलं पूर्ण बघ, हे तो सगळा खूप आहे.
एवढी मोठी
कुपाची बुर्जी बघू, टाइम भेटला तर कुपाची बुर्जीची व्हिडिओच करू आपण कधी बनवली तर.
गुरुजीचा आता पत्ता काही नाही. आला घे.
अरे एक जण हसतील रे. अरे कोण दोघांना आठ पण आहे जास्त या.
आत्ताच टप उचलून बाहुबली का. आणि आता दोघ जण घुसलन म्हणजे लवकर भरून देतील दोघ जण, दिवशी पाठी भरून देतात आणि इकडे आणि आपल्या अर्धेपेक्षा थोडी जास्त आपण आली.
साडे दहा वाजले ना, पावणे अकरा.
पटापट पटापट घेऊन जाताना. मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोठी कट मारलेली आहे आम्ही आणि त्याच्यामध्ये पत्त्याच्या नाकाला पण लागला थोडा. नाकाचा पडले ना पत्त्या थोडी.
No problem, I am fine.
हा, I am fine. ही बघा किती मोठी कट आहे. एवढा कुपा तो हातान धरून असा वरलाय. तीन चार टप हसली हो, तीन चार टप हसले पत्या.
तारला घुसा हो इझिली.
हा कधी
ठेचा ठेचा हे ठेचा
पेट्या भुका लागलेलं बाकी आहे बघा. काय काय खातो बघ काका?
ठेचा ठेचा कव आणि शेव.
अजून काही नशेव जाम भुका लागल्या.
बरोबर बरोबर जाऊ द्या.
संदेश टाईट ठेव.
हे फिल्डिंग ना फिल्डिंग ना.
अरे टपच घे काय भद्रे टप नाही घ्या, आम्ही उचलू. ये बघ बाजू बाजू टक या ना टपानं टक इथंच. आता कती टप येतात ते बघा बस.
डबल चान्स नाही, डबल गेल काही चान्स नाही.
आणि आधी जा मग येतोच. पॅकटप नाही, पॅकटपला दोरी बांध ना. माझी किस्मत चांगली आहे, मला नाही जावं लागत. रितेश कोळी चाललाय. एक टप भरला. ए रमण टप घेऊ यो यो कर कर टप काढते. दुसरं एक टप झाला. किती कठीण टप येतात ते बघा या इकडे. कवली कुपा आहे त्याच्यामध्ये, भांडी कुपा आहे, बारीक कुपा नाही अजिबात त्याच्यात. आणि नरम पण नाही झाला अजून, एकदम कडक आहे, एकदम कडक आहे ना रमण? बघ तुला असं वाटतंय
बोलला असता. बघा टाईट आहे एकदम.
एकदम टाईट आहे सांगते तो. आणि एक टप झाला, दुसरा टप दिलाय मांडाला आणि तिसरा टप पण लागणार आहे. जाम मोठी कट मारली. आणि बघ म्हणजे नक्क पण एकदम लाल पडली एकदम, कारण ते मासामध्ये अडकतात नाही अशी मासामध्ये धरून नख लाल पडतात,
जो मांगारशी कंशी आहे.
नख चपटतात पूर्ण एकदम लाल पडली. आणि पत्त्याची थोडी जास्तच पडली पत्त्याची. पत्त्या काय झाला
एक मस्त चोक मारा रे. हे जाऊ दे जाऊ दे, टप घे.
क्या हुआ? आणि दुसरा टप भरलाय, तिसरा योग्य तिसरा टप. हे रमणीय दोन टप भरलं त्या गटीन.
चला.
जाम कुपा लागून आला आता. ठेव आजी वरती ठेव, निवराला भेटेल. भद्रे कतवी बाटी ए ये नाही चलेगा, दिखाओ.
नाही दाखव दाखव.
नको दाखव सारखं नाही तो सीन. कट कट कट.
हा.
राम निघतील नको निघत.
जम्बो साईज
पक्का आहे.
जाम आहे अजून, बघूया कधी आलाय.
आई जिवंत येईन सगळं.
पाटे पाटे कडे देव.
ए, पाठे दे.
अजून बऱ्याच आहे.
काय तो तो
चिमोर काय
ए, ते जा तुझे.
विशाल.
दादा
कसला भोंडूवाला गेला तो कसला.
देख रा गाबोलीवाला चिमोला चिमोर आलाय. चिमोला हाताने चावल
खेकडा.
आणि यो
नाही नाही नाही, याला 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 विसर्जन करायचा.
भद्रे. तर मित्रांनो यो अंड्यावाला चिमोर आहे, यो आपण कोण खात नाही इकडं, त्याला आपण सोडून देऊ. बघा कसला पकडला त्यांनी, तो औरलाय.
अरे भाई छोड दे भाई.
आणि यो कसला चिमोर आहे मित्रांनो सांगा, नवीनच आलाय, नवीन चिमोर आहे.
टपन टपन बद्या बद्या टपन.
शिंगराच घालला त्यांनी नाही. हे टप दे टप दे रमन. चला बघा कसला चिमोरा. याला आता आपण सोडू, कारण करोडो किती करोड अंडे आहे त्याच्यामध्ये आपल्याला सांगू शकत नाही.
दे टप दे.
हे बघा अंडी
अरे दे.
आणि एवढी त्याची पिल्ले आहेत, याला आपण सोडू पाण्यामध्ये. लवकर लवकर जा, दोन दोन तीन तीन खण कुपा जा. हा आणि आपला निरोप पोच कर भावा, घ्याला भाव आपला पोच करताना. चला टप घेऊन ये. का तो टप येऊ, तिसरा काय जाऊ
यो टप म्हणा ते अंदाज मागू शकत नाही.
तिसरा असेल. चला घेऊया. बाबा जाम भरलाय
चौथा तिसरा नाही चौथा
ना, तिसराच. रमण मी दोन नेलं, फुल भरलाय टप. ठेवी इथं. साठ किलोचा टप असेल ह्यो. भरलेला एकदम.
तरी घ्या.
आणि अजून भरतन आणि खापला म्हणजे चार साडेचार टपाची ती ही आली सावट. आणि हे बघा बाला बाला आणायला चाललाय रितेश कोळी. जॅकेट त्यांनी खाली बांधलं कारण बसायला व्यवस्थित भेटेल त्याला. तर तिकडे जो बाला दिसते नाही तो बाला सगळा टापामध्ये भरील, मग तो दोरीशी वरू आणि बोटीमध्ये घेऊ आणि तो लगेच बर्फामध्ये मारू म्हणजे खराब नाही होणार. चार टापाची कट म्हणजे तकरीबन दोनशे किलो कुपाची कट आता घेतली आम्ही हातावर.
तरी आलं नाही.
इकडे इकडे एक एक दोन तीन. इकडे रमण कोळीची शार्टिंग चालू आहे. मोठा कुपा, बारीक कुपा आणि खवली कुपा.
तर मित्रांनो, रितेशनी बल भरून हाणलं ना टपान, जास्त टप भरलाय त्यांनी, हॉलला सगळा ते बघा. आधी पण एक टप भरून आणला यो खालचा, आता दुसरा टप. म्हणजे तिथं जो बाला तरंगलेला तो सगळा त्यांनी टापामध्ये भरून आणलाय, जेणेकरून खराब नाही व्हायचा म्हणून.
त्या बाजूला ना.
ये ये थोडं घेऊन मग. आणि अजून बल थोडं होल्लं नाही तर या गोविंदा.
अरे पाणी पडतंय.
हे बघा, मला फ्रेश आहे अजून, म्हणजे आम्हाला अजून दोन तीन तास लागतील अजून आपण वळला, म्हणून तो खराब झाला असता, म्हणून तो घेऊन आलो.
दादा रिकाम टाक.
सगळी काढताव. हे बघ, हे बघ कुपा बघा,
खाली पडे कडे कडे बघ.
आणि असे कट मारतात. आणि कट मारताना मित्रांनो हे बघा, हे असं आहे बारीक, याच्यामध्ये असा धारायला लागते ना, म्हणून या नाकाला बार येत आहे. आणि विचार करा, शंभर किलो, दीडशे किलो, दोनशे किलो अशी जी कट असते एवढ्या कुपाची, तर त्या नाकांची हालत काय होत असेल. हे बघा, हे वाकून धारतात नाही, हे यांच्या नाकांवर बार येते. मी पण असे त्या बाजूला आता व्हिडिओ करायला लागलो इकडे. हे बघा, हे बघा कसे बल झाले.
दिलीप धर, दिलीप धर.
आणि चौघपदन एकमेकाला दुसऱ्याला हात म्हणजे मदत करतात. हे बघा, हे बघा, तिथं कट आहे, ती ती वरती आली पाहिजे, तोपर्यंत ते वडत राहतील. आणि आली कट आपली, टेन्शन नाही. बघा एवढी मेहनत असते. काका कती कती टापाची कट आली असेल?
तीन तीन टापाची.
तीन टापाची होईल म्हणजे दीडशे किलो नाही? हा, दीडशे किलोची ट दीडशे किलोची कट ते हातावी वरली चौका पाच जणावी. आणि अशा किती वरले, वीस पंचवीस तीस किती वारले त्याचा अंदाजा नाही ना, अजून किती येतील त्याचा अंदाजा नाही.
आप अंदाजा भी आप अंदाजा भी नहीं लगा था उसने जितने गट मारा है, पूरा हाथ का खुलखुला बन गया है.
<laughs> पैजामा बन गया है. ए पारला कोण रा? कोण पारला? पाण्या असं परतान पाण्यान म्हणजे वारा बिरा असलं तर परत आता हे पाय सरकला असेल त्याचा.
पाट्या दे
पाट्याने देत.
ये इकडे ये. इथं लोट धरायला लागते गण पूर्ण या आपणीचा बार आहे बघ, इथं लोट ताणलाय बघा तुम्ही बघताव. आता लोट पण याच्यावर असतंय, म्हणजे वरून धराचा तेव्हा तो कुपा करायचा. मग कुपा करायला दोन माणसं, इथं घ्यायला एक माणूस, इथं टाकाला तर इथं शॉर्टिंग करायला दोन माणसं असतात आणि इथं बसवायला दोन माणसं. आणि आता खण उपटलाय, त्याच्यामध्ये तो निवडलेला कोपा बसवतील. काय देऊ
ए राम, ए राम, ए झोप मस्त झोक आया मेरे को, मेरे को.
तुझे ब्लॉक मध्ये घेईल घेतो.
क्वालिटी बघा तुम्ही खोली कुबाची, एकदम जिवंत.
इथं आम्ही सॉर्टिंग करतो,
बघ
डायरेक्ट सॉर्टिंग.
डायरेक्ट शॉटिंग, बाला बाला करून शॉटिंग, हाफ शॉटिंग नाही बद्री.
Half sorting, half sorting. चल चलो.
चला टप घेऊन जाऊया दादा सोबत.
अरे नो प्रॉब्लेम, सब ठीक ठाक है.
<clears throat> ठेव इथं.
ठेव बाले.
पण भरलाय, दे हातान दे, इकडे दे. काय
हा बघ, बांधून झालेला आहे.
आणि चिमोर बांधून झालाय, दाखव
त्याला कसा पण पकडा.
दाखव इकडे हातान माझ्या, चावता नाही.
हा बिंदास, कसा पण पकड.
हे बघा, आणि यो बाहेरचा चिमोर आहे, खोल समुद्रातला, अरबी समुद्रातला. किती वाव पाणी असेल दादा इथं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस वाव पाण्यातला यो चिंबोर आहे. आणि तो
वाव म्हणजे काय? ही वाव.
यो एक वाव नाही दादा, अशी अशी पंचेचाळीस वाव नाही, अशी पंचेचाळीस वाव,
हा, ही एक वाव. हम्म मीटर बोललास तर ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी मीटर, ऐंशी पंच्याऐंशी मीटर खोल समुद्रातला हा सम चिंबोर आपल्याला आलेला आहे खायला. आणि यो खायला एक नंबर लागला. कलर पण बघा एकदम, म्हणजे आपले खाडीतला चिंबोर येतो तो ब्लॅक असतो पूर्ण, आणि हा थोडासा ब्लू ब्लू सारखा आहे आणि खायला एक नंबर लागेल. आणि त्याला बांधून ठेवला, कुपा बसवण्याचं काम चालू आहे. यांची मजा बघूया, कारण उपाशी आहेत, खाना खाऊनच हे आहे, तरी पण बघा चेहऱ्यावर खुशी बघा. आणि यो टप फुल, एवढा टप फुल हुसलल काय, चल हुसाल मग.
बाबा ये चल, पक्का झालं उचललं हे. आपण काय तुला वाटलं कमी आहो काय?
मग कोली फोली आमची जात
हा
नाही हुसलं पण आज टप हुसाल ते आहे रे बाबा बाबा.
तिथे खाना वगैरे बस थोडा, मग मी सारतय.
कांबा कांबार स्टील.
बस ठेव.
आणि मी कसं वाटतंय?
तुलाही भारी वाटते.
आणि पण मावराला तर हाऊस आली बघा, म्हणजे एवढा त्रास मनाव बारा वाटतंय.
आवरायला आवरायला आम्हाला आम्हाला बरं वाटते, तुला कसं वाटते सांग.
किती तास झाला असेल आपल्याला आपण वराला?
झालं असेल सात आठ तास झालं.
सात आठ तास झाला असतील, कारण आपला मध्ये मध्ये आपला कॅमेरा बंद असतंय. सात तास पते हानची मगारी सात आठ तास झाला असतील, तरी पण खुशीमध्ये आहेत का तर. आणि इथं शॉर्टिंग पण चालू आहे.
ए ए उर उर.
आणि म्हणजे
त्यांचा आली तर जा
गेली सात आठ तास आमचा काम चालूच आहे. म्हणजे काय हालत असेल तुम्ही पण बघा. आमचा म्हणजे यो मस्तीतनं आलेला मावरा आहे. हे बघा कती टप भरलं. अरे ही कती विकट असेल मोजलीस काय?
गणतीच नाही.
तरी तीसवी असेल,
तीस. हो, असेल असेल असेल.
तरी तीसवी कट असेल ही. आणि म्हणजे तीसव्याला असा मावरा घेतला मी थांबून. आणि हे प्रत्येक कटला पंधरा वीस ते अर्धा तास लागते, मोठे असे तर अर्धा तास लागते. म्हणजे इथं भाराचा टप न्यावाचा, तिथं माराचा, ते निवडतान, म्हणजे बघा कती आहे. आणि तो गेली दोन तीन तास फक्त बाला शॉटिंग करतोय, म्हणजे बारीक वाकटे अलग करते, त्याच्यात मिक्स मावर आहे तो वेगळा करतोय, आणि बाला बाला जो आहे तो टपामध्ये मारण्यासाठी वेगळा करतोय. कारण
खाली झाला होता.
हे बघा उड्या मारतात नुसतं धडाधड. एक कोणी उडी मारली? रितेशने उडी मारली, ऊन लागते म्हणून उडी मारली. घे, एक दोन तीन. आणि कोण म्हणून तो मागाशी दाखवला दिलीपदा, त्याने फ्राय बनवून आणल्यात. या बघा,
ते रमनदा.
म्हणजे भूक लागते म्हणून दाखव टॉपिक भाई फ्राय. आणि किती फ्राय खाशील तू?
तीन.
तीन फ्राय खाईल. अं, त्याच्यामध्ये कुपा पण फ्रायला दिला, पण एकदम जिवंत, म्हणजे इथनं जो आलेला आहे तोच कुपा फ्रायला दिलाय, बांगडा दिलाय आणि बागा दिलाय, तो टोपशीमध्ये आहे. हा बांगडा आहे फ्राय केलेला ताजा एकदम, म्हणजे आताच ओढलेला आहे आपण रापणीला इथना, आताच पाण्यातून आलेला बांगडा आहे बघा. आणि ह्या कुप्याचे तुकडे आहेत, कुपा खावल्या कुपा दिलेला आहे. आणि खावल्या कुपा एक नंबर फ्रायला लागते, तुम्ही खाऊन बघा, शंभर टक्के खाऊन बघा, एक नंबर लागते. पत्या खावल्या कुपा खाऊन दाखव कसा वाटतंय, कसा लागते सांग
स्वादिष्ट. बघू आधी खा मग समज.
दादाला देस. दादा कसा वाटतंय?
यम्मी.
जबरदस्त, म्हणजे एक नंबर लागतंय. तर मित्रांनो आता वाजले सव्वा तीन वाजलेत, हे बघा. आणि आपली रापण खेचून झालेली आहे. आणि आता मांडा रोळाई, चला बघूया मांडा काय काय येते ते, अं, कारण जास्तच कुपा लागून आलेला आहे. आता बघू काय काय लागलंय ते आणि काय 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 येते ते. लागून जाम कुपा आला. आता मांडण पण आहे थोडा, तो बघू कधी येते ते. आणि उचकी लागली थोडी, पाणी पिल नंतर. तर यो मग अशी कुपा मारला आपण बराच, अं, मध्ये मध्ये कॅमेरा पण बंद होता. आणि मांडण पुन्हा आता मांडवर होता. आणि बघा काय देऊ झाले तसे झाले पाहिजे त्यांना बाला तारला असं. ठीक आहे, ठीक आहे.
हे बघा खूप आहे याच्यामध्ये.
आता रघु भेटला असता.
आला बाबा बदरे खूप आहे काय
मग आहे ना.
ए आली ना ती
बघूया का ती खूप आहे तिथे.
रमण मुरला. हाय जोश, हाय जोश,
तो बल भरते धरलेला, कारण बल नको यासाठी मिक्स साठी.
नाली जोश, हाय जोश, हाय जोश, हाय जोश,
जो नाले बस
जोश जोश
इथं बसते हे
और जोश जोश.
आणि मान खरवतान.
छोटा मच्छी लेता नहीं, छोटा मच्छी लेता नहीं, सब बड़ा बड़ा.
हा हे बघा मित्रांनो कुपा आहे याच्यामध्ये, सगळा कुपाच आहे. बाला जिथे तिथं आहे आणि जास्त कुपा लागूनच आला आपल्याला. तो खानान मारलाय. आता बघू कधी मांडामध्ये येते ते. दिसते बालाजी
आता बघू पाऊस कुप्यांचा.
बघा कधी तारपार ते उडते बघा. कुप्याचा पाऊस. रमण कुपाच आहे नाही बघा कुप्याचा पाऊस. खण बरं येईल आणि एक खण तरी येईल. बघा कसा उदमाल जाईल. फेस काढला कुपनी फेस.
हो बा, ठीक आहे.
हे होत रे किती कुपा येईल?
एक कण एक कण
एक खण जास्त येईल लई.
एक कण धरून चाल, मला तेवढी माहिती नाही.
नवीनच आहे तरी सांगतोय, म्हणजे एक्सपिरियन्स नवीन आहे या धंद्यात तरी एक खण सांगतोय. आणि इथं सगळं चालू आहे प्रोसेस पुढची. एक कप बीप सोराची, सलीम बिलीम लावायची.
मग
Rushal Koli कुपा दाखवत आहे.
सलीम दे सती
रॅडो कुपा नाही
ए सलीम
बघा फेस करलाय. रक्त बघा, रक्त रक्त कुप्याचा. कुपा रक्त लवकर काढताय आणि कुप्याला जाम रक्त असतंय. हे बघ लाल पाणी केलं पूर्ण. रमण एक कुपा काढून दाखव. हे बघा रमणने एक कुपा काढला जिवंत
हो कधी आधी.
आणि मांड खरवलं एकदम टायर बांधून ठेवलाय. आणि आता कुपा घ्यावाला रेडी. आणि आपला जेवणा जेवण बनवायची पण तयारी करतोय. मावरा बिवरा कापलाय तिथं त्यांनी, रापण वाढतानाच मावरा कापलाय, खवली कुपा कापलाय. आणि आता मावरा डायरेक्ट खानान मारतील.
चला तर आता मी शूट करायला भेटतंय की नाही माहिती नाही, भेटला तर नक्की करू, कारण तिथं टप पण लागतील, बापे पण लागतील. हे बघा,
हलवा आहे बारका बारका चार पाच.
लाल पाणी गेलं सगळं रक्ताचा नाही बद्रे. हे बघा, पा सगळा लाल पाणी गेलाय रक्ताचा, म्हणजे तो लगेच म्हणजे एकदा मासाला टुकला तुपला या मासाला पण लगेच मरते आणि रक्त सोडतोय तोंडातून.
जशी अंडी सोडतोय तसा रक्त सोड.
जसा अंडी सोडते तसा रक्त पण सोडतोय तो. हलवा पण आहे, हलवा हलवा तर ते हलवा चार पाच आहे ते,
चार पाच आहेत बारीक बारीक.
चार पाच हलवा पण आहेत बारीक, ते दिसणार नाही. हलवा दाखव इकडे, उडव उडव गेला हलवा पकडलेला त्यांनी पण गेला हातातून. आणि कुपा निसता कुपाने फेस करलाय आणि तो डिंगी मॅन आपला बल भरतोय त्या टापामध्ये टाकतोय. आणि इकडे बघा खणभर येईल डिंकू, खणभर येईल कुपा, बघूया.
आपला झेला वरती आलाय. हा आपला कुप्पा खानात चाललाय आर्या आणि कुप्पा खानात बघा.
वाजला असेल एक दोन वाजला असेल, एक दोन वाजला असेल ना मी.